हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आपण जी मागणी सरकारकडे केली होती गेल्या कित्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकारला बोलत होतो की आमच्या लाडक्या बहिणींची जी अपात्रता तुम्ही केलेली आहे त्याची जी चौकशी आहे, त्याची जी पडताळणी आहे तुम्ही करतात की नाही करत आहेत, कारण तुम्ही जी पडताळणी आहे ती खूप स्लो स्लो करत होते आणि माझ्या असंख्य लाडक्या बहिणींना या त्या प्रवासामधून जावं लागलं होतं आणि तो असहनीय प्रवास झालेला होता. त्यामुळे सरकारकडे आपण मागणी करत होतो की पडताळणी लवकरात लवकर करा. आणि आत्ताच नुकतं बघा 3 तासाच्या अगोदर आदिती तटकरे मॅमनी एक स्टेटमेंट दिलेला आहे की पडताळणी होणार आहे. सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे. जून जुलै ऑगस्ट महिन्याचा हप्ता माझ्या लाडक्या अपात्र लाडक्या बहिणींना मिळतील का याबद्दलची सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर लाडक्या बहिणींना तुम्ही जे प्रेम दिलं त्याच प्रेमाला मी सरकारपर्यंत पोहोचवलं आणि सरकारने एक सुंदरसा निर्णय घेतलेला आहे. म्हणून पुन्हा सुद्धा मला हेच म्हणायचं, लाडक्या बहिणींनो असंच प्रेम नेहमी व्हिडिओला दाखवत राहा. तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करत चला, जेणेकरून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होतील. आणि चला आपण डायरेक्टली अपडेटला जाऊ आणि अपडेट काय ते सविस्तर मी तुम्हाला समजून सांगतो, कारण की ही अपडेट अत्यंत महत्वाची आहे, अत्यंत महत्वाची आहे. या वर्षातला सर्वात मोठा निर्णय आहे आपल्या राज्य सरकारचा. बघा, आदिती तटकरे मॅमनी स्टेटमेंट दिलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 26 लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिलेली होती. म्हणजे काय, जे इन्फॉर्मेशन आणि टेक्नॉलॉजी डिपार्टमेंट आहे यांनी 26 लाख महिला अपात्र आहेत अशी माहिती दिली होती म्हणते, बरोबर. आणि सुमारे 26 लाख लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांचे, म्हणजे एकाच जिल्ह्यातील नाही आहे, हे जे लाभार्थी होते अपात्र लाभार्थी हे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांचे होते. त्यानंतर त्यांनी म्हटलंय, त्यानुसार महिला व बाल विकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजेच काय, अंगणवाडी सेविकाकडनं तुमची इन्फॉर्मेशन घ्यायची, त्यानंतर पंचायत समितीमध्ये इन्फॉर्मेशन द्याल, त्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये जातील आणि अशी तुमची फिजिकल व्हेरिफिकेशन होणार म्हणजे होणार, याची आता आपल्याला शाश्वती भेटलेली आहे. तर आपल्यासाठी ही न्यूज ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. म्हणून प्रत्येक पात्र बहीण असो की अपात्र बहिणी असो, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत ही न्यूज पोहोचणं गरजेची आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबत सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. मी जे तुम्हाला सांगितलं होतं, अंगणवाडी सेविका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, CDPO असेल, महिला व बाल विकास कल्याण अधिकारी असेल, अत्यंत 100% सुरू आहे म्हणजे आहे. तर ज्या लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की आमची छाननी झालेली नाही आहे, आमची पडताळणी झालेली नाही, तर घाबरायचं काम नाही. 100% ही काय होणार म्हणजे होणार. छाननी अती लाभार्थ्यांची पात्रता आणि अपात्रता स्पष्ट होणार आहे. म्हणजे खरंच ज्या लाभार्थी आहे, ज्या अपात्र लाभार्थी होत्या त्यांना जर जे डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या खरंच काय असेल, पात्र असेल तर त्यांना पुढचा मानधन देण्यात येणार आहे. त्यानंतर छाननी अंतर्गत जे लाभार्थी अपात्र ठरले त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. आणि ज्या बहिणी या छाननीमध्ये सुद्धा अपात्र ठरतील त्याच्यावर योग्य कारवाई करण्यात येईल असं सुद्धा आदिती तटकरे मॅमनी म्हटलेलं आहे. त्यानंतर तसेच पात्र ठरवणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही पूर्ववतच सुरू राहील. बघा, मी तुम्हाला इथून काही दिवसांच्या अगोदर सांगितलं होतं लाडक्या बहिणींनो, काय सांगितलं होतं की तुम्हाला जून, जुलै आणि जे पुढचे जे तुम्हाला महिने मिळालेले नाही आहेत मागचे महिने आणि जे पुढचे येणारे महिन्यात संपूर्ण तुम्हाला पैसे मिळणार आहे याबद्दलचा आपण एक व्हिडिओ घेतला होता आणि सांगितलं होतं जून, जुलै, ऑगस्ट असं तुम्हाला 4,500 रुपये दिले जातील अशी आपण न्यूज तुम्हाला दिली होती. पण आदिती तटकरे मॅमनी या न्यूजमध्ये, या कमेंटमध्ये, या पोस्टमध्ये सरळ सांगितलं आहे की तुम्हाला मागच्याबद्दल काहीही चर्चा न करता नवीन जर तुम्ही पात्र झालात, आता इथून तुम्ही या ऑगस्टमध्ये तुमची छाननी झाल्यानंतर तुम्ही पात्र झालात तर तुम्हाला पुढे सुरू राहतील अशी यांनी इथे कमेंटमेंट दिलेली आहे. पण माझ्या मते जून, जुलै, ऑगस्ट या तिन्ही महिन्यांचा हप्ता माझ्या लाडक्या बहिणींना मिळावा, कारण की तो त्यांचा हक्क आहे. बाकीच्या बहिणींना जो तुम्ही 1500 रुपये दिलेला आहे, ज्या अपात्र ठरलेल्या त्या बहिणींचा सुद्धा तो हक्क आहे आणि त्या बहिणींना मिळावाच, ही अशीच मी मागणी आदिती तटकरे मॅमकडे करतो. आणि जे तुम्ही आता इथे फेसबुकला जी पोस्ट केलेली आहे त्यासाठी सुद्धा मी कृतज्ञ आहे. आमच्या बहिणींची मागणी तुम्ही ऐकली, पण लवकरात लवकर पडताळणी करून या सणासुदीला आमच्या लाडक्या बहिणींना सगळे पैसे मिळावं हीच माझी अपेक्षा आहे. आणि सोबतच 14वा हप्ता लवकरात लवकर प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अकाउंटला यावं ही सुद्धा माझी दुसरी मागणी आहे. आणि एवढं म्हणून मी इथे माझे शब्द थांबतो. पण लाडक्या बहिणींनो, आता हे तुमचं काम आहे की या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली जी काय मुद्दा आहे, आपला जो संदेश आहे सरकारपर्यंत खूप स्ट्रॉंग जाईल. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.